नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच कायमध्ये. तर पहा, आज आपण हिरव्या मिरचीचा मस्त खमंग असा ठेचा बनवलेला आहे. तर हा ठेचा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर आपण दगडाने ठेचून बनवलेला आहे म्हणून याला ठेचा म्हणत आहोत. तुम्ही तांब्याने, ग्लासने खरडून बनवलं त्याला खरडा म्हणतात. तर पहा, ही हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की ती रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचन सुधारते, रक्तातील साखर नियंत्रित ठेवते, वजन कमी करण्यास देखील मदत करते आणि हृदयाच्या आरोग्यासाठी देखील चांगली आहे, कारण त्यात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आणि कॅप्सेसिन असते. ते चयापचय सुधारतात आणि कोलेस्ट्रॉल कमी करतात. पण अतिसेवन टाळावे, कारण याने ॲसिडिटी होऊ शकते. तर पहा, अशा प्रकारची मी हिरवी मिरची घेतली. तुम्ही पोपटी हिरवी मिरची देखील घेऊ शकता. तर पहा, आता मी हे हिरवी मिरची, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेंगदाणे हे सगळं मी वेगळं वेगळं भाजून घेतलेलं आहे छानपैकी तव्यावर. लोखंडाच्या तव्यावर भाजले. तुम्ही कुठल्याही तव्यावर भाजू शकता, पण लोखंडाच्या तव्यावर भाजल्याने चव खूप छान लागते. तर अशापैकी सगळं भाजून घेतलेलं आहे आपण तेल टाकून. आणि पहा, आता हे सगळं आपण काढून घेत आहोत या लोखंडाच्याच तव्यामध्ये. आणि छानपैकी याला आता दगडाने ठेचून याचा आपण ठेचा बनवणार आहोत. तर बघा, माझे पप्पा ठेचत आहेत. मी आजारी असल्याने मलाही ठेचायला जमत नाही, मम्मीची तब्येत पण बरी नाही म्हणून तिला पण ठेचता येत नाही. तर पप्पा माझे ठेचायला लागले आहेत. बघा, अशा प्रकारे छान जोर काढून ते मस्त ठेचा असं ठेचून घेत आहेत. तर तुम्ही अशा प्रकारचे सगळे हे पदार्थ वेगळे वेगळे भाजून घेऊन नंतर एकत्र करून अशाच प्रकारे ठेचून घ्या. लसूणसुद्धा भाजून घेतला, हिरवी मिरची भाजले, शेंगदाणे भाजलेत, कांदा टोमॅटो भाजलेत, कोथिंबीर फक्त तशीच घातलेली आहे, चिरून ती भाजलेली नाही. आणि पहा, अशा प्रकारे छान आपण ठेचून घेत आहोत. खूपच छान असा चविष्ट असा ठेचा तयार होतो. भले तुम्हाला हिरवी मिरची जरी आवडत असेल तरी ती मर्यादित प्रमाणातच खावी, कारण त्याने ॲसिडिटी होऊ शकते. आणि गंभीर आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला ठेचा ठेचून तयार झालेला आहे. तर फारच चविष्ट आणि खमंग असा ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारचा ठेचा बनवा आणि तुम्हालाही माझी हिरव्या मिरचीच्या ठेचे रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. बाय बाय, धन्यवाद. गुड.